जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बऱ्याच जणांचं म्हणणं काय असतं की गोळ्याला झटका बसत नाही. काय जण काय करतात, चुका आपण काय शीज काय आपली काय नाही केलं पाहिजे. ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, तुम्ही गोळा पकडता, ठीक आहे, गोळा पकडला, असा पकडतात, असा झटका देतात. एक असा गोळा पकडला, असा झटका देतात. हे अजिबात करू नका, ठीक आहे. यानं तुमचं शोल्डर शंभर टक्के दुखणार. मला सांगा, तुम्ही झटका असा द्यायली, कसा असा द्यायले ना, हे चुकीचं आहे. काहून? कारण तुमचा गोळा टाकताना तुम्ही असं टाकता का? नाही टाकत. मानव ठेवता ना, तर प्रॉपर गोळा मानव ठेवायचा, ठीक आहे. जसा पकडता तसा पकडा, गोळा पकडला प्रॉपर मानेवर आणि असा झटका द्यायचा, ठीक आहे. जेणेकरून तुम्ही गोळा टाकायले, हे बघा, पकडला, असा झटका द्यायचा, जेणेकरून काय तुम्ही गोळा टाकायले, गोळा टाकताना असा प्रॉपर मानेवर ठेवायचा आणि मग असा टाकायचा, तुमचा प्रॉपर झटका बसेल, ठीक आहे. चालतंय, आपल्या सिरीजला फॉलो करा. आणखी काय नाही केलं पाहिजे ते तुम्हाला नेक्स्ट टाईम व्हिडिओमध्ये सांगतो. तुमच्या काही अडचणी असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.